दक्षिण में साफ और उत्तर में हाफ अशी भाजपची लोकसभा निवडणुकीत कामगिरी असेल असा दावा विरोधकांनी केलाय. दक्षिणेतील पाचही राज्यांमध्ये पहिल्या 4 टप्प्यात मतदान पार पडलंय. त्यामुळं या राज्यांमध्ये कोणत्या पक्षाची कामगिरी कशी असेल याबाबत चर्चा सुरू झाली आहे. दक्षिण भारतातील तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा या 5 राज्यात तर पदुचेरीची 1 अशा मिळून लोकसभेच्या एकूण 130 जागा आहेत. 2019ची स्थिती पाहिली तर 29 जागांसह इथं सर्वात मोठा पक्ष हा भाजप होता. त्याखालोखाल 27 जागांसह काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर होती. DMK 23 जागा, YSR Congress 22 जागा, BRS या पक्षानं 9 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळं दक्षिणेत 2019ला प्रादेशिक पक्षांचा बोलबाला होता. पण यंदा वातावरण कसं राहिलं? दक्षिण भारतातील 5 राज्यांमध्ये कोणत्या पक्षाची काय स्थिती होती पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूयात तमिळनाडूपासून. तमिळनाडूचं राजकारण गेल्या 6 दशकापासून DMK विरुद्ध AIADMK या द्राविडियन विचारधारेच्या 2 प्रादेशिक पक्षांभोवती फिरतंय. या 2 प्रादेशिक पक्षांशिवाय इतर कोणताही पक्ष मजबूत नव्हता. काँग्रेस किंवा भाजप या 2 राष्ट्रीय पक्षांना इथं दोन्हीपैकी एका प्रादेशिक पक्षांच्या कुबड्याच्या आधारे उभं राहावं लागतं. त्यामुळं काँग्रेसनं इथं DMK पक्षासोबत आघाडी केली आहे. भाजप आणि अण्णा द्रमुकची युती होईल असं वाटत असताना भाजपनं तिसरी आघाडी उघडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीत एका बाजूला द्रमुक, काँग्रेस आणि लेफ्ट पक्ष होते, दुसऱ्या बाजूला अण्णा द्रमुक आणि त्यांचे सहयोगी पक्ष, तर तिसऱ्या बाजूला भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष होते. भाजपनं यावेळी रेनबो कोएल्युशन तयार केली आहे, म्हणजे विविध समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पक्षांसोबत भाजपनं युती केली आहे. त्यामुळं यावेळी लढत तिरंगी झाल्याचं दिसून आलं. तमिळनाडू भाजपचे अध्यक्ष के अन्नामलाई यांच्या एन मान एन मक्कल म्हणजे माय लँड माय पीपल या पदयात्रेमुळे भाजपनं राज्यात चांगली स्पेस निर्माण केली आहे. पंतप्रधान मोदींनी देखील जानेवारी ते 19 एप्रिलपर्यंत जवळपास 10 पेक्षा जास्त वेळा तमिळनाडूला भेट देऊन भाजपला मजबूत करण्यासाठी प्रयत्न केलेत. तमिळनाडूमध्ये द्रमुक आणि अण्णा द्रमुक या 2 द्राविडियन विचारधारा असलेल्या पक्षांकडे जवळपास 60 ते 70% वोट शेअर आहे. यांच्या विरोधात असलेल्या 30 ते 40% मतदारांमध्ये भाजप स्वतःची स्पेस निर्माण करू पाहतोय. 2019ला भाजपनं 4% मतं जिंकली होती. यावेळी त्यांच्या मतांमध्ये 15 ते 18% वाढ होऊ शकते असं बोललं जात आहे. भाजपचे अध्यक्ष के अन्नामलाई यांनी 25% वोट शेअर क्रॉस करू असं म्हटलंय. मात्र या मतांच्या टक्केवारीचं जागांमध्ये रूपांतर होईल का याबाबत शंका व्यक्त केली जाते. तमिळनाडूत भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष टफ फाईट देत असलेल्या जागा पाहिल्या तर कोइंबतूरमधून स्वतः प्रदेश अध्यक्ष के अन्नामलाई मैदानात आहेत. कन्याकुमारीमधून भाजपचे ज्येष्ठ नेते पोन राधाकृष्णन लढतायत. चेन्नई साऊथमधून माजी प्रदेशाध्यक्ष आणि तेलंगणाच्या माजी राज्यपाल तमिलसाई सौंदर्यराजन, रामनाथपुरममधून माजी मुख्यमंत्री आणि अण्णाद्रमुकचे बंडखोर नेते ओ पनीरसेल्वम, थेनीमधून TTV Dinakaran, Dharmapuri Lok Sabha मतदारसंघातून NDAचा भाग असलेल्या PMK पक्षाचे अंबुमणी रामदास यांच्या पत्नी सौम्या रामदास निवडणूक लढवत आहेत. तमिळनाडूमधील या काही जागा आहेत जिथं भाजप आणि तिसरी आघाडी तगडी लढत देतीये असं बोललं जातंय आणि त्यांना या जागा जिंकण्याची देखील अपेक्षा आहे. तमिळनाडूवर भाष्य करणाऱ्या अनेक राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं होतं की अण्णाद्रमुक पक्षासोबत युती असती तर भाजप आणि अण्णाद्रमुक आघाडीला निश्चितपणे 10 पेक्षा जास्त जागा मिळाल्या असत्या, कारण द्रमुक पक्ष गेल्या 4 वर्षापासून सत्तेत आहे. त्यांनी विधानसभा निवडणुकीत जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण केलेली नाहीयेत. त्यामुळं द्रमुक विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचं देखील बोललं गेलं. मात्र आता अण्णा द्रमुक आणि भाजपमध्ये होणाऱ्या मतांच्या विभाजनाचा फायदा द्रमुक आणि काँग्रेस आघाडीला होईल असं बोललं जात आहे. पण अण्णा द्रमुक सध्या कमजोर असल्यामुळं भाजपला इथं जिंकण्यापेक्षा अण्णा द्रमुकला संपवून विरोधी स्पेस घेण्यात जास्त इंटरेस्ट असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं सध्या तरी तमिळनाडूमध्ये इंडिया आघाडीचं पारडं जड राहील हे स्पष्ट आहे. तमिळनाडूनंतर केरळमध्ये काय अंदाज आहेत त्याबद्दल बोलूयात. केरळमध्ये दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिलला सर्वच्या सर्व 20 जागांवर मतदान पार पडलंय. केरळमधील निकाल देखील इंडिया आघाडीच्या बाजूनेच असतील हे स्पष्ट आहे, कारण देशभरात इंडिया आघाडीचा भाग असलेले काँग्रेस आणि डावे पक्ष इथं एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं इथं काँग्रेस जिंकली काय किंवा डावे पक्ष जिंकले काय, जिंकणार इंडिया आघाडीच आहे. 2019चे निकाल पाहिले तर केरळमधील 20 पैकी 19 जागा काँग्रेस आघाडीनं जिंकल्या होत्या, तर एक जागा डाव्या आघाडीनं जिंकली होती. पण यावेळी LDFनं चांगली टक्कर दिल्याचं बोललं जातंय. LDFची कॅम्पेन भाजपच्या अल्पसंख्याक विरोधी भूमिकेला टार्गेट करण्यावर होती, तर काँग्रेस इथं डाव्यांवर टीका करताना मुख्यमंत्री पिनराई विजयन आणि पंतप्रधान मोदी यांच्या डील झाल्याचा प्रचार करत होती. केरळमध्ये पारंपरिक LDF UDF लढाईमध्ये भाजपनं देखील यावेळी चांगलं आव्हान निर्माण केल्याचं बोललं गेलं. गेली अनेक दशकं भाजप आणि संघ परिवार केरळमध्ये काम करतोय, पण त्यांना अजूनही म्हणावा तसा राजकीय लाभ मिळालेला नाहीये. यावेळी मात्र भाजप लोकसभेत खातं उघडण्याच्या अतिशय जवळ असल्याची चर्चा आहे. तिरुअनंतपुरम आणि त्रिशूर या दोन लोकसभा मतदारसंघात भाजपला आशा आहे. तिरुअनंतपुरममधील लढत केंद्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री असलेले राजीव चंद्रशेखर आणि काँग्रेसचे नेते शशी थरूर यांच्यात होती. CPIनं इथून ज्येष्ठ नेते पी राघवेंद्र यांना तिकीट दिलंय. राघवेंद्र चांगली मतं घेतील असं बोललं जातंय, त्यामुळे तिरंगी लढतीत भाजपला इथून संधी दिसतीये. तिरुअनंतपुरम हा 2019ला केरळमधील एकमेव मतदारसंघ होता जिथं भाजपनं दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. यानंतर त्रिशूरमध्ये भाजपनं मलयाली अभिनेते गोपी सुरेश यांना तिकीट दिलंय. गोपी सुरेश राज्यसभेवर खासदार राहिलेत. या भागात त्यांची चांगली ताकद आहे. मागे करुवन्नूर सेवा सहकारी बँकेत झालेल्या घोटाळ्याविरोधात गोपी सुरेश यांनी काढलेली 18 किलोमीटरची पदयात्रा चर्चेचा विषय ठरली होती. बँकेतील घोटाळ्यामुळे 5 खातेधारकांनी आपलं जीवन संपवलं होतं, त्यामुळं हे प्रकरण चांगलंच गाजलं.
यामध्ये खातेधारकांची बाजू घेतल्यामुळं गोपी सुरेश यांच्या बाजूनं लोक उभे राहिल्याचं पाहायला मिळालं. इथं देखील UDF, LDF आणि भाजप अशी तिरंगी लढत होतीये. त्यामुळे भाजपला यावेळी त्रिशूर जिंकण्याची संधी दिसतीये. यानंतर काँग्रेसचे संघटन महासचिव KC Venugopal यांच्या अलयापुरा मतदारसंघात देखील यावेळी चांगली लढत पाहायला मिळू शकते. 2019ला ही एकमेव जागा होती जी डाव्यांनी फक्त 10,000च्या फरकानं जिंकली होती. 2009 आणि 2014 मध्ये KC Venugopal इथून खासदार होते. त्यामुळे यावेळी ते स्वतः इथून लढत देत आहेत. भाजपनं इथून प्रदेश उपाध्यक्ष शोभा सुरेंद्रन यांना उमेदवारी दिली आहे. तर LDF कडून विद्यमान खासदार AM Arif यांना तिकीट देण्यात आलंय. त्यामुळं ही लढत देखील बघण्यासारखी असणार आहे. पट्टणमथिट्टामध्ये देखील माजी संरक्षण मंत्री AK Antony यांचा मुलगा अनिल अँटनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवतोय. पट्टणमथिट्टामध्ये हिंदू आणि ख्रिश्चन समाजाचं प्राबल्य आहे. अनिल अँटनी यांनी काही ख्रिश्चन मतं आपल्याकडे वळवली आणि त्यांना पट्टणमथिट्टामधली पारंपरिक भाजप मतं मिळाली असं झालं तर ही जागा देखील रेसमध्ये आहे असं म्हणता येऊ शकतं. वायनाडमध्ये राहुल गांधी CPIच्या ॲनी राजा आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष के सुरेंद्रन यांच्या विरोधात लढतायत. इथली लढत देखील चांगली झाली तरी देखील राहुल गांधी निवडून येतील असं बोललं जातंय. त्यामुळे LDF आणि UDF हे प्रचारात एकमेकांच्या विरोधात आक्रमक दिसले तरी देखील दोन्ही परिस्थितीत विजय हा इंडिया आघाडीचाच असणार आहे. आता केरळ नंतर येऊयात कर्नाटकमध्ये. 26 एप्रिल आणि 7 मे अशा दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात कर्नाटकचं मतदान पार पडलंय. 2023च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला कर्नाटकमध्ये पराभवाचा सामना करावा लागला होता. त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीत देखील भाजपला इथं मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागेल असं बोललं जातंय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं कर्नाटकमध्ये 28 पैकी 26 जागा जिंकल्या होत्या. मात्र यावेळी भाजपला किमान 5 ते 10 जागांचं नुकसान होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. JDS सोबत युती करून दक्षिण कर्नाटकात किंवा ओल्ड मैसूर रिजनमध्ये भाजपनं जास्त जागांचं नुकसान होणार नाही याची काळजी घेतली होती. पण JDSचे हसन मतदारसंघाचे उमेदवार प्रज्वल रेवण्णा यांच्या सेक्स स्कॅन्डलमुळे भाजप अडचणीत आल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय कर्नाटक भाजपमध्ये अंतर्गत प्रचंड गटबाजी आहे. भाजप हायकमांडनं राज्याचे सर्व अधिकार येदियुरप्पा यांना दिल्याचं बोललं जातंय, ज्यामुळे राज्यातील इतर ज्येष्ठ नेते त्यांच्यावर नाराज असल्याचं सांगण्यात येतं. येदियुरप्पा यांचे पुत्र BY Vijayendra सध्या कर्नाटकचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे तिकीट वाटपात देखील त्यांचा महत्त्वाचा रोल होता. पण तिकीट वाटपावरून देखील पक्षात प्रचंड नाराजी पाहायला मिळाली. शिवमोगामधून येदियुरप्पा यांचे चिरंजीव BY Raghavendra यांना तिकीट देण्यात आले. त्यांच्या विरोधात माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते ईश्वरप्पा यांनी निवडणूक लढवली आहे. बेळगावमधून जगदीश शेट्टार, दावणगिरीमधून गायत्री सिद्धेश्वर, टुमकूरमधून V Somanna, Chikballapur इथून के सुधाकरण या नेत्यांच्या उमेदवारीला पक्षातूनच विरोध झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं भाजप इथं मजबूत स्थितीत नसल्याचं सांगितलं जातंय. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसमध्ये सुद्धा सगळं काही आलबेल आहे असं नाहीये. तिकडेही तिकीट वाटपावरून प्रचंड नाराजी पाहायला मिळाली.
काँग्रेसनं एकूण तिकिटांपैकी 6 तिकीट हे सध्या राज्यात मंत्री असलेल्या नेत्यांच्या मुलांना दिली आहेत. त्यामुळं काँग्रेसमध्ये देखील नाराजी नाट्य दिसलं. विधानसभा निवडणूक जिंकल्यामुळं कर्नाटकात मोमेंटम काँग्रेसच्या बाजूनं होता असं सांगितलं जातं. पण गेल्या 4 लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कर्नाटकातील जनतेनं वेगवेगळ्या पक्षांना कौल दिलाय. यावेळी देखील तोच पॅटर्न कायम राहिला तर भाजपला संधी असू शकते. यासाठी अजून एक कारण देण्यात येतंय, ते म्हणजे 2023ची विधानसभा निवडणूक भाजपनं हरली असली तरी देखील त्यांचं वोट शेअर मात्र कायम होतं. त्यामुळं कर्नाटकमध्ये भाजपला अंतर्गत गटबाजी रोखण्यात यश आलं असेल आणि मोदींची जादू चालली असेल तरच भाजपला इथं मोठा धक्का बसणार नाही, नाहीतर कर्नाटकमध्ये 8 ते 10 जागांचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. कर्नाटक नंतर बोलूयात आंध्र प्रदेशबद्दल. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणूक एकसाथ होतीये. इथं लोकसभेच्या सर्वच्या सर्व 25 आणि विधानसभेच्या 175 जागांवर चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी मतदान पार पडलं. इथली प्रमुख लढत ही YSR Congress विरुद्ध तेलुगू देसम पार्टी या दोन प्रादेशिक पक्षातच होती. TDPनं भाजप आणि जनसेना पक्षासोबत युती केल्यानं भाजप इथं रेसमध्ये आला होता, तर काँग्रेस एकट्यानं निवडणूक लढवतीये. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 25 पैकी 22 जागा YSR काँग्रेसनं जिंकल्या होत्या, तर 3 जागा TDPला मिळाल्या होत्या. पण यावेळी चित्र उलटण्याची चर्चा आहे. NDAमध्ये असलेला TDP पक्ष 17 जागा लढवतोय, भाजप 6, तर अभिनेता पवन कल्याण यांचा जनसेना पक्ष 2 जागा लढवतोय. NDA इथून 15 ते 18 जागा जिंकेल असं बोललं जातंय, तर YSR काँग्रेसला 8 ते 10 जागा मिळण्याची शक्यता आहे. YSR काँग्रेसनं कल्याणकारी योजना राबवून ग्रामीण भागातील वोटर बेस मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय, पण हे करताना त्यांनी राज्यात विकासाचे कोणतेही मोठे प्रकल्प उभे केले नसल्याची मतदारांची तक्रार आहे. विकास प्रकल्प नसल्यामुळं बेरोजगारीची समस्या देखील मोठी आहे. त्यामुळं ग्रामीण भागात YSR काँग्रेसला पाठिंबा मिळाला तरी देखील शहरी भागात मात्र NDA आघाडीवर असेल असं बोललं जातंय. यानंतर आंध्र प्रदेशमध्ये NDAनं जातीय समीकरणं साधण्याचा देखील प्रयत्न केलाय. चंद्रबाबू नायडू यांच्या मागे कम्मा समाज आहे, तर पवन कल्याण यांच्या पाठीशी कापू समाज असल्याचं बोललं जातं. हे दोन्ही समाज राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. याचा फायदा NDA आघाडीला निश्चितपणे होऊ शकतो. आंध्रमध्ये प्रचाराचा मुद्दा होता तो राजधानीचा. आंध्र प्रदेशचं आंध्र आणि तेलंगणा असं विभाजन झाल्यानंतर हैदराबाद ही 10 वर्षासाठी दोन्ही राज्यांची राजधानी असेल असं ठरलं होतं. त्यानुसार आंध्र प्रदेशनं विजयवाडाच्या बाजूला अमरावती इथं राजधानी उभारण्याचं ठरवलंय. त्यासाठी आंध्र प्रदेश सरकारनं शेतकऱ्यांकडून जमीन अधिग्रहण देखील केली आहे. पण 2019ला आंध्र प्रदेशमध्ये सरकार बदललं आणि जगनमोहन यांनी 3 राजधानीचा प्रस्ताव मांडला. त्यानुसार विशाखापट्टणम, अमरावती आणि कर्नूल अशा 3 राजधान्यांचा प्रस्ताव जगनमोहन रेड्डी यांनी मांडलाय. पण त्यांच्या या प्रस्तावाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलंय. पण यामुळं ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी राजधानी उभारण्यासाठी दिलेल्या आहेत त्यांच्यात YSR काँग्रेसबद्दल नाराजी आहे, ज्याचा फटका YSR काँग्रेसला बसू शकतो. याशिवाय स्किल डेव्हलपमेंट विभागात झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणात आंध्र प्रदेश सरकारनं चंद्रबाबू नायडू यांना अटक केल्यामुळं त्यांच्याभोवती देखील एक प्रकारची सहानुभूती तयार झाली होती, ज्याचा फायदा TDPला होऊ शकतो. यामुळं एकंदरीत आंध्र प्रदेशमध्ये वातावरण NDAच्या बाजूने असल्याचं बोललं जातंय. आंध्र प्रदेश नंतर बोलूयात तेलंगणाबद्दल. तेलंगणामध्ये देखील 13 मे रोजी एकाच टप्प्यात सर्वच्या सर्व 17 जागांवर मतदान झाले.
तेलंगणात BRS विरुद्ध काँग्रेस विरुद्ध भाजप अशी तिरंगी लढत झाली आहे. 2019ला तेलंगणामध्ये BRSनं 9 जागा जिंकल्या होत्या. भाजपनं 4, काँग्रेसनं 3 तर MIMनं 1 जागा जिंकली होती. डिसेंबर 2023 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत BRSनं तेलंगणामध्ये सत्ता गमावली आहे. त्यामुळे BRSचे अनेक नेते काँग्रेस आणि भाजपमध्ये प्रवेश करतायत. यामध्ये अनेक विद्यमान आमदार आणि खासदारांचा देखील समावेश आहे. त्यामुळे BRS पक्ष कमजोर झाल्याचं वाटत होतं. मात्र BRSचे अध्यक्ष के चंद्रशेखर राव यांनी राज्यभर बस यात्रा करून पक्षाच्या बाजूनं वातावरण निर्मिती केली आहे. त्यामुळे दुरंगी वाटत असलेली लढत अखेरच्या क्षणी तिरंगी झाली आहे. तरी देखील तेलंगणात काँग्रेस आणि भाजप हे दोनच पक्ष लोकसभा निवडणुकीत प्रभावी ठरतील असं बोललं जात आहे. दोन्ही पक्षांनी 2 अंकी जागा जिंकण्याचा विश्वास व्यक्त केलाय. पण BRSची मतं कोणाच्या बाजूला जातात यावर भाजप आणि काँग्रेसची कामगिरी अवलंबून असणार आहे. त्यामुळे काँग्रेस आणि भाजपमध्ये तेलंगणात कटटुकट लढत असल्याचं बोललं जात आहे. पण BRS कमजोर झाल्यामुळं भाजप आणि काँग्रेस दोघांच्याही जागांमध्ये वाढ होईल असंच सध्याचं चित्र आहे. दक्षिण भारताचा एकंदरीत आढावा घेतला तर तमिळनाडू आणि केरळमध्ये इंडिया आघाडी आघाडीवर आहे. कर्नाटकमध्ये भाजपला नुकसान होताना दिसतंय, जे आंध्र आणि तेलंगणात भरून काढण्याची अपेक्षा भाजपला आहे. पण तुम्हाला काय वाटतं, दक्षिण भारतात कोणती आघाडी आघाडी घेणार आहे? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.